हा बोदवडल्या महिना महिनाभर प्यायला पाणी भेटते आमच्या मतदारसंघात, कोण पडत नाही. पण म्हणजे मी धरणं मारले म्हणे इकडे, मग तिकडे का नाही केलं, तिकडे का नाही केलं? त्या बोदवडची अवस्था बघा काय, बारा महिन्यातून बारा वेळा पाणी जातं फक्त तिथे, इतकी वाईट अवस्था आहे. आपल्या मतदारसंघात पण जाऊन पण काय परिस्थिती आहे म्हणत. आणि तुम्ही इकडे काय सांगताय? आता मी इकडे येतच एक भाषण करेन, अरे म्हटलं बाबा मुक्कामीच राहा ना इकडे येऊन, हा मुक्कामीच राहा. असं नाही हो. आमच्याकडे दूध संघ होता म्हणे मयामुळे, बँक होती म्हणे मयामुळे, अरे म्हटलं पार्टीमुळे आम्ही मदत केली, आम्ही सोबत आहे. नाही नाही, फक्त मी, फक्त मी. आता पार्टीतून गेले, आता कुठे राहिलं मी? काही नाही. मंगेश दादाला चॉईस घेऊन तिकडे मुक्ताईनगरला पाठवलं, आमच्या मंदा वहिनी पडून गेल्या लगेच, चॉईस मतालाच पडल्या, काही नाही राहिलं. बँकेमध्ये काही नाही. विधानसभेला आमच्या रोहिणीताई पडल्या, काय राहिलं? त्याच्यामुळे ज्याचा अहम चढतो ना, गर्व चढतो ना की माझ्यामुळे माझ्यामुळे, फक्त मी फक्त मी, कसं होतं गर्वहरण, ते आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि म्हणून इथे बाष्पळ गप्पा करू नका, हा जामनेर तालुका आहे, तिकडे तुमची दाळ शिजत नाही, इथे का दाळ शिजत आहे? हा इकडचं पाणीच वेगळं आहे. आणि तुम्ही स्पर्धा करा ना माझ्याशी, तुम्ही काय कामं केले, मी काय कामं केले, माझ्या मतदारसंघात काय, तुझ्या मतदारसंघात काय, राज्यात तू काय केलं मंत्री असताना, मी काय केलं, तुमचे कारनामे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. जेलमध्ये जावं लागलं, बिचारा विनाकारण त्यांचा जावई दोन वर्ष अडीच वर्ष जेलमध्ये जाऊन बसला. काय काय केलं आपण? आमचं काय सांगताय, आमच्या रोलला काहीच नाही आहे. पण त्या फर्दापूरला काय झालं, तिकडे काय झालं, एकोणीसशे शहाण्णव मध्ये बत्तीस वर्षापूर्वी थोडी काय झालं, Girish mahajn होता, दारूच्या बाटल्या घेऊन गेला, खोकं त्याच्या गाडीत होतं, पेल होता, खम्मा आजार होता, बाई नाचत होती. अरे तुम्ही मला कधी माझ्या आयुष्यामध्ये दारू पिताना पाहिलं? पण आता विश्वास तरी बसेल म्हणजे सांगितलं गिरीश दारू पितो म्हणून, मला कळत नाही. पण त्यांनाही माहित आहे, त्यांच्याबरोबर मी पंचवीस वर्ष राहिलेलो आहे. शंभरदा म्हटलं अशी चाटून तपाय, म्हटलं हे तुम्ही चाटा, रोज तेच बोलायचं, अश्लील बोलायचं, तर काय लायकी राहिली आपली, काय परिस्थिती झाली आपली, काय परिस्थिती झाली आपली? माझ्या काय मफलर टाकलं, माझा फोटो देत नाही म्हणे मला, पण दिल्लीला माझ्या काय मफलर टाकला म्हणे, माझ्या प्रवेश झाला म्हणे, पण मला फोटो भेटत नाही म्हणे. आता हे काय प्रवेश झाला का? असा प्रवेश असतो भाजपमध्ये? दिल्लीतलं नेतृत्व यांचा प्रवेश करेल त्याला फोटो भेटत नाही म्हणे तो. तर मला हसावं करावं हे समजत नाही माणसाचं. म्हणजे आमदार शरद पवार साहेबांचा एम एल सी तिकडून झालेलं आहे, आणि इकडे म्हणता मी भाजपचं काम केलं लोकसभेला, आता म्हणतो मी भाजपत येतोय, आता म्हणतो नाही घेतलं तर चार दिवसाला परत मी तिकडे जाईल. अरे काय तू आहे कुठे बाबा, काय चाललं काय? हे इतकी वाईट अवस्था आहे एवढ्या मोठ्या नेत्याची, मी मोठंच म्हणेल त्यांना, एवढ्या मोठ्या नेत्याची आपण पहिल्यांदा उतरायला ठिकाणी बघतो. आणि इथे काही बरगळायचं, इथले लोक दाद देणार नाही, इथले लोक तुम्हाला तुमची जागा दाखवेल.